शिवसेना शिवकामगार सेनेच्या राज्य कार्याध्यक्षपदी डॉक्टर स्वप्नील माने पाटील. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. शिवसेना शिंदेगट शिवकामगार सेना राज्य कार्याध्यक्षपदी सामर्थ्य जनशक्ती संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील माने पाटील यांची निवड करण्यात आली. शिवसेनेचे मुख्य सचिव संजय मोरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र डॉक्टर स्वप्नील माने पाटील यांना पक्षाचे मुख्य कार्यालय बाळासाहेब भवन मंत्रालय समोर मुंबई येथे देण्यात आले. यावेळी शिवकामगार सेनेचे राज्य प्रमुख सुधीर कुरुमकर, पांडुरंग पाटील, प्रशांत पालांडे, विश्वास दिघे, सचिन राक्षे व इतर वरिष्ठ नेते मंडळींच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी त्यांच्याकडून शुभेच्छापर मार्गदर्शन मिळाल्याचे माने पाटील यांनी म्हटलं आहे. ही नियुक्ती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. माने पाटील यांच्यावर या अगोदरच शिवसेना शिवकामगार सेनेच्या राज्य संपर्क प्रमुखपदाची जबाबदारी देखील आहे. या दोन्ही जबाबदाऱ्यांमुळे या पुढील काळात संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कामगार हिताय, कामगार सुखाय या उद्दिष्टानुसार कामगार क्षेत्रात व इतर सर्वांगीण क्षेत्रात प्रभावी व सकारात्मक कार्य करण्यास ऊर्जा मिळाली, असे यावेळी माने पाटील म्हणाले. यांच्या नियुक्तीने राज्यभरातून शिवसैनिक, कामगार नेते, शिवसेना पदाधिकारी तसेच शिवकामगार सेनेचे राज्यभरातील पदाधिकारी, सामर्थ्य जनशक्ती संघटनेचे पदाधिकारी, कामगार वर्ग यांचा राज्यभरातून अभिनंदनाचा वर्षाव माने पाटील यांना होत आहे. संघटनेच्या पुढील वाटचालीसाठी त्यांचे नेतृत्व नवे बळ देणारे ठरेल, असा विश्वास विविध जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील विविध उद्योग व विविध प्रकारच्या आस्थापनामधील कामगार क्षेत्रात कार्यरत लाखो कर्मचाऱ्यांच्या समस्या जसे की नियमितीकरण, वेतनवाढ, कामाचे तास आणि सुरक्षाविषयक बाबी यावर आता नव्याने प्रभावी लढा उभारला जाईल, अशी अपेक्षा संघटनांकडून व्यक्त करण्यात आली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारसरणीवर व शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवकामगार सेना ही केवळ संघटना नसून एक कामगार चळवळ आहे, असं मत संघटनेच्या वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केले. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रात कामगार वर्गाचा आवाज अधिक बुलंद होईल, असे मत अध्यक्ष सुधीर कुरुमकर यांनी व्यक्त केले. कामगार वर्गाचे प्रश्न सोडवण्यासाठी धोरणात्मक बैठकांचं नियोजन, प्रशिक्षण उपक्रम आणि सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम यावर माने पाटील यांचा विशेष भर असेल. त्यांच्या नेतृत्वामुळे शिवकामगार सेनेच्या कार्यात नवीन ऊर्जा, व्यापक संघटन आणि राज्यभरातील कामगार वर्ग व जनतेशी थेट संवाद वाढेल, असा विश्वास विविध स्तरातून व्यक्त होत आहे. यावेळी माझ्यावर पक्ष नेतृत्वाने दाखवलेला विश्वास हीच माझ्या आजवरच्या कामाची पोचपावती असल्याचे माने पाटील यांनी म्हटले.